नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
घेतल्याशिवाय राहत नाही. विजय असो, विजय असो.
घराच्या मागणीसाठी कापड बाजारातील कामगारांनी मुंबईतील आझाद मैदानावर केलं धरणे आंदोलन. मुंबई कांदिवली पश्चिम चारकोप सह्याद्री नगरमध्ये सात एकर रिकामी जमीन कापड बाजार आणि दुकानाच्या बोर्डद्वारे लोकप्रिय घर बांधण्यासाठी सरकारी परवानगीबाबत नोंदणीकृत कामगाराचे हक्क कापड बाजारातील हातगाडी आणि माथाडी कामगारांनी त्यांच्या मागणीबद्दल मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू केले आहे.
माझं नाव धर्मराज जाधव. आम्ही या ठिकाणी कापड बाजारातील माथाडी कामगारांना घरे मिळावीत, जी की आत्तापर्यंत प्रचलित पद्धतीने त्यांना घरं मिळालेली आहेत. त्याचप्रमाणे आणखी त्या ठिकाणी सात एकर भूखंड आमचा शिल्लक आहे आणि होता. त्या भूखंडावर आत्ता देखील आमचे चार हजार कामगार घराच्या प्रतीक्षेत आहेत. आणि असं असताना मागील वर्षामध्ये तीन वेळा आमचं या ठिकाणी उपोषण झालं. एकूण चौऱ्याऐंशी दिवस आम्ही तीन टप्प्यामध्ये या ठिकाणी बसलो. त्यावेळी आमची मागणी होती की आमच्या माथाडी मंडळाच्या माध्यमातून प्रचलित पद्धतीने जशा प्रकारे चार टप्प्यामध्ये घरं वाटली तशीच ही राहिलेल्या जमिनीची घरं मंडळाच्या माध्यमातून बांधून बांधकाम खर्चामध्ये लोकांना द्यावीत, या मागणीसाठी आम्ही तीन वेळा बसलो होतो. परंतु चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला या शासनाने उद्योग ऊर्जाच्या उद्योग ऊर्जा व कामगार खात्याने चुकीचा निर्णय करून आम्ही सभासद नसणाऱ्या संस्थेला ही जागा हस्तांतरित केलेली आहे, आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि आम्ही या ठिकाणी या जमिनीचे मालक आहोत, लाभार्थी आहोत. आम्हाला कोणत्याही प्रकारे विचारात न घेता गोपनीय पद्धतीने या शासनाने दुर्दैवी निर्णय केलेला आहे आणि आज या ठिकाणी आम्ही हा निर्णय बदलण्यासाठी बसलेलो आहे. त्याच निर्णयाचा चौदा ऑक्टोबरला जो निर्णय झालेला आहे यामध्ये महसूल विभाग आहे, जिल्हाधिकारी आहे, या सर्वांनी यामध्ये सहभागी होऊन या सर्व चुकीच्या निर्णयामध्ये सहभागी होऊन आमची जमीन एका अशा संस्थेला दिली ज्या संस्थेचे आम्ही सभासद नाही आणि या संस्थेला ही जमीन देत असताना त्यांच्याबरोबर कोणताही करार केलेला नाही. जो करार आम्हाला विचारात घेऊन करायला पाहिजे होता की ती जमीन तुम्ही किती दिवसात बांधकाम करणार, ती जमीन किती किती रुपयांना घर लोकांना देणार, ते किती स्क्वेअर फूट असेल, अशा प्रकारचा करार अस्तित्वात यायला हवा होता. अशा प्रकारचा कोणताही करार अस्तित्वात न येता ही जमीन दिलेली आहे आणि दिलेली आहे ती पण दिलेली जमीन ही योग्य प्रकारे दिलेली आहे असं आम्हाला वाटत. ही जमीन सरकारने आम्हाला पुन्हा द्यावी आणि प्रचलित पद्धतीने घरं बांधून कामगारांना मिळावीत यासाठी आम्ही या ठिकाणी बसलो.